नमस्कार मित्रांनो, आमच्या इथे टेरेसवर असे पोपट इथे येतात, ह्या झाडावरती बसतात आणि अशा पद्धतीने त्यांना आम्ही तांदूळ ठेवतो आणि ते खाण्यासाठी इथे दररोज येतात आणि तांदूळ मागून घेतात आमच्याकडून. ते नारळाच्या झाडावर बसतात. आम्हाला आवाज दिला की आमच्या लक्षात येते की आता त्यांना तांदूळ ठेवलेले नाहीत आपण आणि मग पळत जाऊन आम्हाला ते तांदूळ ठेवावे लागतात. आणि त्यांच्याविषयी आता आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत, त्यांची ओळख घेणार आहोत. Indian ringneck parrot. त्यांचा जीवनकाळ सरासरी 20 ते 30 वर्ष असतो. जर त्यांची चांगली काळजी घेतली तर ते 40 वर्षापर्यंत जगतात. रिंगनेक पोपट हे भारतात उत्तर, मध्य, पश्चिम, दक्षिण भारतात मोठ्या प्रमाणात आढळतात. तसेच श्रीलंका, नेपाळ, पाकिस्तान, बांगलादेश तसेच आफ्रिकेतील काही भागात हे पोपट आढळतात. आता United Kingdom, Netherland, Germany, US, Florida, California, Dubai, Kuwait येथे हिवाळ्यात जगतात, कारण तेथील लोकांनी पाळलेले पक्षी निसर्गात मोकळे सोडले गेले आणि तेथे त्यांची कॉलनी स्थापन झाली. त्यांचा थोडक्यात इतिहास आपण जाणून घेणार आहोत. History of Indian ringneck parrot. प्राचीन भारतात रिंगनेक पॅरोटचा उल्लेख ऋग्वेद, पुराण आणि संस्कृत साहित्य यामध्ये आहे. ऋषीमुनी त्यांच्यासोबत संभाषणे करायचे. महाभारतातील काळात काही समजुतीनुसार ऋषींच्या आश्रमात रिंगनेक पॅरोटचे संगोपन केले जाई. पोपटांना शांती, ध्यान आणि करुणा यांचे प्रतीक मानले जात होते. मुघल काळात मुघल बादशाह आणि दरबारातील लोक यांना पाळायचे. ब्रिटिश काळात ब्रिटिश लोक भारतातून रिंगनेक पोपट युरोपमध्ये घेऊन गेले. त्यामुळे ते लंडन, जर्मनी, नेदरलँड या ठिकाणी निसर्गात स्थापित झाले. त्यांच्या डाईटविषयी आपण थोडक्यात माहिती घेणार आहे. फळामध्ये त्यांना सफरचंद, केळी, डाळिंब, पपई हे आवडते. भाज्यामध्ये मिरची, गाजर, मेथी, पालक. धान्यामध्ये बाजरी, ज्वारी, तांदूळ, गहू आणि बीमध्ये सूर्यफूल. आवडता पदार्थ हिरवी मिरची आणि पेरू. आणि जर तुम्ही पोपट पाळले असतील तर त्यांना हे कदापि देऊ नका. चहा, चॉकलेट देऊ नये, कारण ते त्यांच्यासाठी एक विष असते. तसेच आपण आता निष्कर्ष पाहणार आहोत की रिंगनेक parrot हा एक आकर्षक, हुशार आणि भावनिक पक्षी आहे. तो भारताचा गौरवशाली वारसा आणि निसर्गाचे एक सुंदर रूप दर्शवतो. त्याची योग्य काळजी घेतल्यास तो तुमचा अत्यंत प्रेमळ सोबती ठरतो. ऋग्वेद काळातही त्याला आध्यात्मिक महत्त्व होते. वाग्देवतेचा दूत म्हणून मान्यता होती. त्यामुळे वेदकाळात याला वाणी देवतेचा प्रतिनिधी मानले जात असे.
ध्यान व साधनेसाठी उपयुक्त. पोपटांचा आवाज एकसंघ, मधुर व गतिशील असतो, जो ध्यान धारणा करताना मन स्थिर करण्यास मदत करतो. अनेक ऋषीमुनी ध्यान करताना सोबत रिंगनेक पोपट ठेवत, कारण त्यांचा नाद नादब्रह्मासारखा वाटे. राजे रिंगनेक पोपट पाळायचे, कारण याला राजेशाही वैभवाचा भाग मानले जात. तसेच पोपटाला कामदेवतेचा वाहन म्हणूनही संबोधले गेले आहे. हिंदू पुराणानुसार कामदेव, प्रेमाचे देव, याचे वाहन रिंगनेक पोपट आहे. म्हणून याला सौंदर्य, आकर्षण, प्रेम आणि कोमलता याचे प्रतीक मानले गेले. श्रवण आणि स्मरणाचे प्रतीक म्हणून याला मान्यता दिली गेली. निसर्ग संवादाचे प्रतीक म्हणूनही मानले जाते. रिंगनेक पोपट वन्य आणि मानवी जग यांच्यामध्ये सांस्कृतिक दुवा आहे. तो मानवाच्या सानिध्यात राहूनही आपले स्वाभाविक गुण जपत असल्याने संतुलनाचे प्रतीक मानले गेले आहे. रिंगनेक पोपट हा एक केवळ सुंदर पक्षी नव्हे, तर भारतीय आध्यात्मिक, राजकीय व सांस्कृतिक परंपरेचा एक जिवंत भाग आहे. त्याची बोलण्याची ताकद, सौंदर्य आणि माणसाशी संवाद साधण्याची क्षमता यामुळे त्याला ऋषीमुनी, संत आणि राजांनी विशेष स्थान दिले. पोपटाचे घरात येणे म्हणजे शुभ प्रसंग, आनंददायक बातमी किंवा सौख्याचे आगमन होणार आहे असे मानतात. विशेषतः हिरव्या रंगाचा पोपट येणे हे समृद्धी आणि शांततेचे लक्षण असते. पोपट घरात येणे म्हणजे त्या जागेची ऊर्जा शुद्ध होत आहे असे मानतात. पोपट म्हणजे वाणीचा दूत, त्यामुळे त्यांचे आगमन म्हणजे अप्रकट भावना बोलून दाखवण्याची संधी मिळेल. वास्तुशास्त्रानुसार parrot घरी येणे घरात सुख, शांती आणि समाधान येतं. दक्षिण पूर्व दिशेला पोपट बसल्यास धनसमृद्धी आणि कुटुंबात ऐक्य वाढते. parrot जर वारंवार येत असेल तर तो तो घरातील चांगल्या ऊर्जेचा स्रोत आहे असे समजावे. पॅरोटचं घरात येणं म्हणजे निसर्ग तुमच्याशी संवाद साधतोय आणि त्याच्या माध्यमातून शुभ घटना, बदल आणि चांगली ऊर्जा येणार आहे असा संकेत आहे. parrot जर रोज टेरेसवर येत असेल तर समजून जा, निसर्ग तुमच्याशी बोलतोय आणि तुमच्या आयुष्यात नवीन संधी, प्रेम किंवा समाधान येणार आहे. त्याला प्रेमाने खाऊ द्या आणि नक्की लक्षात ठेवा, कोणी ती आनंदाची बातमी दारात उभी आहे ते. parrot घराच्या टेरेसवर येतो हे काही साधं संकेत नाही. भारतीय परंपरेत याला शुभ मानलं जातं. तो घेऊन येतो आनंद, शांतता आणि दैवी ऊर्जा.